नमस्कार, या हिरा भाभी आहेत.
हम बनाने वाले हैं सिड्डू, जो लोकल डिश है.
ही आहे खसखस, ही एक चार पाच तास भिजवायची. कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसूण. खसखसची पेस्ट बनवली. आता मसाला बनवूया.
ये नमक है, पेस्ट बन गया.
सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट, बनवलेलं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ आणि ड्राय ईस्ट आणि गरम पाण्यामध्ये हे भिजवायचं आणि कमीत कमी दोन तास हे फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचं. कसं छान फर्मेंट झालंय बघा गव्हाचं पीठ. फर्मेंट झालेलं गव्हाचं पीठ, ह्या खसखस घालून केलेला मसाला. पुढची कृती,
ये फूला हुआ आटा, उसकी रोटी बनाएंगे हम और उसमें ये पेस्ट डालेंगे.
पंधरा मिनिटं झाली आहेत हे उकडायला ठेवून. आता खालचा टिफिन वरती आणि वरचा टिफिन खालती, म्हणजे सगळं नीट उकडलं जाईल. किती छान दिसतायत बघा, कसले फुगलेत आणि गुबगुबीत दिसतायत एकदम.
ये सिड्डू बनके तैयार हो गया. अब इसको घी के साथ खाना है, सेहत के लिए अच्छा रहता है, पौष्टिक है. टेस्ट कीजिए.
हम्म, मस्त लागतायत साजूक तुपाबरोबर. एकदम युनिक चव आहे सिड्डू.